ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारी करणाऱ्या उमेदवारांसाठी जात पडताळणी पावती सादर करण्यासंदर्भात राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाचा सर्व उमेदवारांना लाभ होणार नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. नंदुरबार तालुक्यातील 41 ग्रामपंचायतींच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. तसेच राज्यातील सुमारे 18,000वर ग्रामपंचायतींच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. जात पडताळणी पावती सादर करण्यासंदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने एक नवीन आदेश जारी केला आहे. 29 डिसेंबरपासून सामाजिक न्याय विभागाने ऑफलाईन अर्ज प्रस्ताव स्वीकारण्यास प्रारंभ केला. हे काम मध्यरात्रीपर्यंत सुरू होते. पर्यायाने उमेदवारांना पोचपावती मिळण्यास उशीर झाला. ती पावती नामनिर्देशन पत्रासमवेत उमेदवारांना देता आली नाही. इच्छुक उमेदवारांना न्याय मिळावा, ज्या उमेदवारांनी विहित मुदतीत नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे केवळ त्यांना छाननीपूर्वी जात प्रमाणपत्र पडताळणी पोचपावती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल करता येईल, त्यानुसार कारवाई करावी, असे राज्य निवडणूक आयोगाचे उपायुक्त अविनाश सननसे यांनी घोषित केले आहे. प्रत्यक्षात हे पत्र 31 डिसेंबरला घोषित करण्यात आले आणि 31 डिसेंबरलाच अर्जाची छाननी होती. पर्यायाने हे पत्र उमेदवारांपर्यंत मिळणे, ती पोचपावती सादर करणे या प्रक्रियेला पुरेसा वेळ मिळाला नाही. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाचे हे पत्र म्हणजे वराती मागून घोडे अशी परिस्थिती असल्याचे चित्र निर्माण झाले. या संदर्भामध्ये उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. हे पत्र अगोदरच देणे अपेक्षित होते असेही व्यक्त करण्यात आले. मात्र आता काही उपयोग नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे.